नमस्कार मित्रांनो, आपला थंबनेलच आहे की इंग्लिश शिकाल तर टिकाल, बेसिक टू ॲडव्हान्स. आणि आजचा आपला कन्व्हर्सेशनचा विषय असणार आहे आजी आणि नातू यांच्यामधील प्रेमळ गप्पा. चला तर सुरू करूया. परंतु व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर एक विनंती आहे की आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढील येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळतील. चला तर जास्त वेळ न घेता सुरू करूया. आजी म्हणते, काय रे माझ्या लाडक्या, उठलास का? Grandmother say, "Hey, my little one, are you awake?" काय म्हणते grandma? "Hey, my little one, are you awake?" नातू म्हणतो, हो आजी, उठलो. Grandson said, "Yes, grandma, I woke up." काय म्हणतो नातू? "Yes, grandma, I woke up." आजी म्हणते, झोप कशी झाली? Grandma said, "How was your sleep?" काय म्हणते आजी? "How was your sleep?" नातू म्हणतो, खूप छान झाली. Grandson said, "I slept very well." काय म्हणतो नातू? "I slept very well." आजी म्हणते, नाश्ता करशील का? Grandma said, "Will you have a breakfast?" काय म्हणते आजी? "Will you have a breakfast?" नातू म्हणतो, हो, मला पोळी साखर हवी. Grandson said, "Yes, I want roti with sugar." काय म्हणतो नातू? "Yes, I want roti with sugar." आजी म्हणते, अगं बाई, तुझीच आवडती. Grandma said, "Oh yes, your favourite." काय म्हणते आजी? "Oh yes, your favourite." नातू म्हणतो, आजी, तू सर्वात बेस्ट आहेस. Grandson said, "Grandma, you are the best." काय म्हणतो नातू? "Grandma, you are the best." नातू म्हणतो, मला तुझ्यासोबत खेळायचं आहे. Grandson said, "I want to play with you." काय म्हणतो? "I want to play with you." आजी म्हणते, चला मग लुडो खेळूया. Grandma said, "Come on then, let's play ludo." काय म्हणते आजी? "Come on then, let's play ludo." आजी म्हणते, बघूया, आजी पण कमी नाही. Grandma said, "Let's see, grandma is also strong." काय म्हणते आजी? "Let's see, grandma also strong." नातू म्हणतो, आजी, तू मला गोष्ट सांगशील का? Grandson said, "Grandma, will you tell me a story?" काय म्हणतो नातू? "Grandma, will you tell me a story?" आजी म्हणते, नक्की सांगते, फक्त नीट ऐक. Grandma said, "Of course, just listen carefully." काय म्हणते आजी? "Of course, just listen carefully." नातू म्हणतो, मी ऐकतो आजी, सुरू कर. Grandson said, "I am listening, grandma, start the story." काय म्हणतो नातू? "I am listening, grandma, start the story." आजी म्हणते, माझ्या गोड नातवासाठी खास story. Grandma said, "A special story for my sweet grandson." काय म्हणते आजी? "A special story for my sweet grandson." तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.